आणि दप्तर इथे ठेवायचं स्टेजच्या खाली ठेवते. जा लवकर.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आज 21 फेब्रुवारी 2024 हा 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी अति महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि आजच्या दिवसाला महाराष्ट्रामध्ये 12वीचे जे इंग्रजी विषयाचे पेपर आहेत ते आजपासून सुरू झालेले आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण नाशिकमधल्या सातपूर विभागामध्ये आहोत, सातपूरच्या जनता विद्यालय शाळेमध्ये आहोत आणि या ठिकाणी आताच 5 मिनिटापूर्वी या ठिकाणाहून विद्यार्थ्यांचा प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी आपापल्या वर्गामध्ये या ठिकाणी पोहोचलेले पाहतो आहोत. आपण जर बघितलं तर गेटवर पालकांची मोठ्या प्रमाणात गर्दी अजून देखील आहे. आपल्या पाल्यांना सोडवण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी पालकवर्ग मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि या वर्षीचा जर विचार केला तर शिक्षण मंडळाने 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे शेवटचे 10 मिनिटं आहेत ते वाढीव दिलेले आहेत, म्हणूनच एकंदरीत विद्यार्थ्यांमध्ये पेपर लिहिण्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आणि तसेच काल शिक्षण मंडळाने एक पत्रकार परिषद पुण्यामध्ये घेऊन आणि विद्यार्थ्यांना कुठलाही विद्यार्थ्यांनी कुठलाही ताणतणावामध्ये पेपर लिहू नये आणि व्यवस्थितरित्या पेपर लिहावा असं एक आवाहन शिक्षण मंडळाकडून करण्यात आलेलं आहे. आपण जर या शाळेत बघितलं तर आसन व्यवस्था व्यवस्थितरित्या करण्यात आलेली आहे. आताच आपण मुख्याध्यापक कांगुने सर यांच्याशी देखील बोललो आहोत, त्यांची देखील प्रतिक्रिया आपण घेतलेली आहे. त्यांनी सांगितलं की एकूण 25 ब्लॉक या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. 25 ब्लॉकमध्ये ही परीक्षा सुस्थितीत पार पडणार आहे. तसंच आपण कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही या ठिकाणी म्हणून सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. म्हणून एकंदरीत कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही ही देखील खबरदारी पोलीस प्रशासन असेल, शाळा व्यवस्थापन असेल, शिक्षण मंडळ असेल यांनी मोठ्या पद्धतीने घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी प्रकाश बागुल, सातपूर, NASHIK. सर, काय सांगाल, आज 12वीचा इंग्रजीचा पेपर चालू होतो आहे, त्या अनुषंगाने आपल्या जनता विद्यालयामध्ये कशा प्रकारे आसन व्यवस्था आहे आणि काय व्यवस्था केली गेलेली आहे?
आजपासून नमस्कार, आजपासून इयत्ता 12वीची परीक्षा सुरू झालेली आहे आणि संपूर्ण व्यवस्था आम्ही बोर्डाच्या नियमाप्रमाणे या ठिकाणी केलेली आहे. आमच्याकडे आज एकूण 27 ब्लॉक आहेत आणि या 27 ब्लॉकची परिपूर्ण व्यवस्था आम्ही आज या ठिकाणी केलेली आहे. आज अतिशय महत्त्वाचा कंपल्सरी असलेले विषय इंग्रजी विषयाचे पेपर आहे आणि सर्व विद्यार्थ्यांची योग्य तपासणी करून योग्य सूचना देऊन त्यांना योग्य वेळी 10:30 वाजता वर्गांच्या मध्ये पाठवण्यात आलेला असून त्यांची व्यवस्थित सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. बोर्डाच्या नियमाप्रमाणे सर्व काही सुविधा मुलांना उपलब्ध केलेल्या आहेत आणि या निमित्ताने मी या सर्व विद्यार्थ्यांना, परीक्षार्थींना परीक्षेसाठी शुभेच्छा देतो.
सर, बोर्डाने यावेळेस शेवटचे 10 मिनिटं वाढवून दिलेले आहेत, त्यामध्ये विद्यार्थ्यांना कशी भर पडणार आहे?
नक्कीच बोर्डाने यावर्षी विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता 10 मिनिटं वाढवून दिलेले आहेत, परंतु मागच्या वर्षी सुरुवातीस 10 मिनिटं होते, यावर्षी शेवटी 10 मिनिटं दिलेले आहेत आणि निश्चितच विद्यार्थ्यांना त्यांचा पेपर पूर्ण करण्यासाठी, सर्व उत्तरं लेखण्यासाठी या 10 मिनिटाचा पुरेपूर उपयोग विद्यार्थी करून घेतील आणि आपल्या त्यांना त्यांच्या यशामध्ये, त्यांच्या मार्कांच्या मध्ये निश्चित भर पडेल अशी अपेक्षा आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.